हरिपाठ अभंग चौथा. भावेविण भक्ती भक्तिविण मुक्ती बळेविण शक्ती बोलू नये. कैसेनि दैवत प्रसन्न त्वरित उगा राहे निवांत शिनसी वाया. सायासे करिसी प्रपंच दिननिशी हरीसी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. अर्थ जन्म मृत्यू रूप संसार संसार दुःखापासून एक हरीच सोडविणारा आहे असा दृढ विश्वास असल्यावाचून हरीवर आत्यंतिक म्हणजे निस्सीम प्रेम बसणार नाही व अशा निस्सीम भक्तीवाचून संसारातून मुक्तता केव्हाही होणार नाही असा नियम आहे. ह्यास्तव हरीच्या ठिकाणी भाव असल्यावाचून मुक्ती होईल व भक्तीवाचून मुक्ती मिळेल असे जे म्हणतात त्यांचे ते म्हणणे आपल्या अंगात काही एक बळ नसताना मी अमुक एक शक्तीची गोष्ट करीन असे म्हणण्याप्रमाणे व्यर्थ होय. म्हणून तसे बोलू नये. देव लवकर कशाने प्रसन्न होईल असा जर तुझा प्रश्न असेल तर काही एक व्यर्थ शीण न करता आपल्या चित्तास विषयवासनेच्या ओढाताणीतून सोडवून स्थिर कर आणि निजबोधाने शांत राहा. देह, पुत्र, स्त्री, गृह, धन इत्यादिकांच्या प्राप्तीविषयी व रक्षणाविषयी प्रापंचिक खटाटोप तू रात्रंदिवस करीत आहेस व हरीचे भजन मात्र मुळीच करीत नाहीस, ते का बरे? हरीचे भजन कर म्हणजे तू या संसारसागरातून तात्काळ तरून जाशील. असे श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.